नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या निरोगी आयुष्य या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत, जलद व्यायाम टिप्स. आजकाल धावपळीच्या जीवनात ताण, तणाव, चिंता, झोप न येणे, मनातील अस्वस्थता वाढली आहे. फक्त दहा मिनिटात फिटनेस जलद व्यायाम टिप्स आपल्या मनाला आणि शरीराला आराम देणारी नैसर्गिक पद्धत आहे. जर तुम्हाला अशाच हेल्थ टिप्स मराठीतून नियमित पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. वेळ कमी आहे, फिटनेस हवा आहे, मग या जलद व्यायाम टिप्स तुमच्यासाठीच आहेत. एक, तडाखेबाज सुरुवात करा. सकाळी उठताच वीस जम्पिंग जॅक करा, शरीर लगेच ॲक्टिव्ह होईल. एक मिनिट हाय नी हाय नीज, पायातील स्नायूंना ऊर्जा मिळेल. दोन, सोपं पण प्रभावी स्ट्रेचिंग. हात, मान आणि खांद्याचे गोल फिरवून ताण कमी करा. पाठीसाठी cat cow cat cow pose, कंबरदुखीपासून संरक्षण. तीन, वेळ नसला तरी पाच मिनिट कार्डिओ. बर्पीज बर्पीज संपूर्ण शरीरासाठी कॅलरी बर्नर. माउंटन क्लायंबर पोटावरची चरबी कमी करण्यासाठी उत्तम. चार, कोअर स्ट्रेंथ वाढवा. प्लँक तीस सेकंदांपासून सुरुवात, नंतर हळूहळू एक मिनिट. बायसिकल क्रंच पोट, कंबर आणि पाठीसाठी प्रभावी. पाच, वर्कआउटनंतर कूलडाऊन विसरू नका. हलके स्ट्रेचिंग करा, श्वास लांब व हळू घ्या. शरीर रिलॅक्स होऊन पुनरुज्जीवन होते. जलद व्यायाम टिप्स, रोज फक्त काही मिनिटात फिट रहा. एक, सकाळी उठल्यावर पाच मिनिट स्ट्रेचिंग करा, शरीर हलके वाटेल. दोन, जमिनीवर बसून पाय पसरवून पुढे वाकण्याचा व्यायाम करा, पाठीचा कणा लवचिक राहतो. तीन, जागेवरच दोन मिनिट जॉगिंग करा, रक्ताभिसरण वाढते. चार, दहा पुश अप्स करा, हात, छाती व खांद्याची ताकद वाढते. पाच, भिंतीला टेकून तीस सेकंद वॉल सीट करा, मांडी मजबूत होते. सहा, पोटाचे स्नायू मजबूत करण्यासाठी पंधरा क्रंचेस करा. सात, दोरीवर उड्या मारा, एक मिनिटात हृदयाची गती वाढते आणि कॅलरी बर्न होते. आठ, हात व मान हलवण्याचे सोपे व्यायाम संगणकावर काम करणाऱ्यांसाठी आवश्यक.
नऊ पायाच्या बोटांवर उभे राहून पंधरा वेळा उचला, पायाचे स्नायू मजबूत होतात. दहा घरात जिना असेल तर दोन मिनिटेवर खाली चढा, कार्डिओसाठी उत्तम. अकरा खुर्चीला धरून स्क्वॅट्स करा, हिप्स व मांडी टोन होतात. बारा जमिनीवर पाठीवर झोपून पाय हवेत वर खाली हलवा, लोअर ॲब्ससाठी उत्तम. तेरा श्वास घेण्याचे व्यायाम, दहा खोल श्वास, तणाव कमी करतो. चौदा टीव्ही पाहताना ब्रेकमध्ये हलके डान्स मूव्स करा, मजेत फिटनेस. पंधरा दिवसातून किमान आठ हजार पावले चालण्याचा प्रयत्न करा. मोटिवेशनल ओळी: दररोज थोडं करा, मोठा फरक पडेल. फिटनेस म्हणजे सवय, लक्झरी नाही. व्यायाम न करण्याचं कारण शोधण्यापेक्षा सुरुवात करा. आज मेहनत करा, उद्या परिणाम दिसेल. रोजचा मंत्र: वेळ नसेल तरी व्यायाम थांबवू नका, दहा मिनिटे तुमचे आयुष्य बदलू शकतात. तर मित्रांनो, आजपासून दररोज व्यायाम करायला सुरुवात करा आणि स्ट्रेस फ्री, निरोगी जीवनाचा आनंद घ्या. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये सांगा आणि अशाच हेल्थ टिप्ससाठी निरोगी आयुष्य चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि निरोगी आयुष्याचा आनंद घ्या. धन्यवाद.